नमस्कार मित्रांनो, writersheetal या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर आपण मराठी नवलेखकांना अनेक गोष्टी उपयोगी पडतील याची माहिती सांगत असतो. म्हणजे बऱ्याच स्पर्धा झाल्या, कंटेंट रायटिंगविषयी झालं किंवा इतर काही कथा स्पर्धा झाल्या, याच्याविषयी भरपूर व्हिडिओ मी याच्यावर ऑलरेडी पब्लिश केले आहेत. त्याचे खूप छान तुमच्याकडून रिस्पॉन्स येत आहे. आणि लेखन स्पर्धेला पण बरेच जण आप स्वतःचे लेख, कथा, कविता, चारोळ्या पाठवत आहेत. सो आजही मी अशी एक लेख स्पर्धा आणली आहे, त्याची माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण मला एक गोष्ट आणखीन एक सांगावीशी वाटते की मागे काही काळात ज्या लेखन स्पर्धा झाला त्याचे निकाल जेव्हा लागले तर ते मी आपल्या यूट्यूबवर पब्लिश केले. प्लस आपला WhatsApp channel आहे ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे तिथेही पब्लिश केले. आणि त्यातले त्यात जे विजेते आहेत त्याच्यात आपले सबस्क्रायबर आहेत ह्यांची नावं बघून मला जास्त आनंद झाला. कारण ज्या उद्देशाने मी हा चॅनल चालू केला होता की स्पर्धा कळावी, तुम्ही भाग घ्यावा, तुम्ही लिहावं आणि जिंकावं, सो त्या गोष्टी आता होताना दिसत आहे. सो मला खूप आनंद झाला. त्यामुळे अशा नवनवीन स्पर्धा ह्याच्या चॅनलवर मी नक्की सांगत राहणार आहे. चालू करूयात की आज जी मी स्पर्धा सांगणार आहे ती कुठली आहे. सो ही आहे लेख स्पर्धा. म्हणजे मराठी भाषा दिन आहे सत्तावीस फेब्रुवारीला. तुम्हाला माहिती आहे कुसुमाग्रज किंवा वि बा शिरवाडकर यांचा जन्मदिन असतो. सो त्या प्रित्यर्थ त्यांनी मराठी भाषा दिवसानिमित्त खुली लेख स्पर्धा आयोजित केली आहे. सो ही स्पर्धा बरीच मोठ्या प्रमाणात असणार आहे. सो त्याच्यासाठी त्यांना काय हवं आहे, त्यांना त्यांनी विषय दिला आहे माझ्या मायबोलीचे मराठी साहित्यातील स्थान. सो तुम्हाला इथेही दिसेल की माझ्या मायबोलीचे मराठी साहित्यातील स्थान या विषयावर तुम्हाला बाराशे शब्द मर्यादा असलेला लेख पाठवायचा आहे. ओके, स्पर्धा विनामूल्य आहे, त्यामुळे त्याच्यासाठी काही तुम्हाला पैसे वगैरे द्यायची गरज नाही आहे. आणि शब्द बाराशे शब्दच मर्यादा असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे लेख पाठवायचा आहे, कथा, ललित काही पाठवू नका, फक्त लेख. आता जे कंटेंट रायटिंगचे माझे विद्यार्थी आहेत त्यांना माहिती आहे लेख कसा लिहितात. सो ही तुमच्यासाठी खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे, जरूर भाग घ्या, दिवस आहेत. कधी पाठवायचा आहे? पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. सो ही लास्ट डेट आहे, लक्षात ठेवा, पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आणि ई ईमेल आहे च chalval nineteen forty nine at Gmail dot com. हा नेहमीप्रमाणे आपला डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे, प्लस WhatsApp चॅनलवर पण असणार आहे. WhatsApp चॅनलला जॉईन झाले नाही आहेत का बरेच बऱ्याच गोष्टी मी वेगवेगळ्या टाकत असते. आणखीन पण आता आम्ही वेबसाईटवर जे काम करतो त्याच्या काही महत्त्वाच्या लिंक पण मी टाकेल ज्या तुम्हाला उपयोगी पडणार आहेत. सो चॅनल जॉईन करायला अजिबात विसरू नका.
ओके, आणि याच्याविषयी आणखीन तुम्हाला काही डाऊट असेल तर विचारा. Email I D, contact number पण समजा निकाल नाही लागला तर मी देईल. याची बक्षीस स्वरूप काय आहे, हे पाच जणांना बक्षिसं यांची आहेत. पाच जणांना रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. आणि जे जे सहभागी होणार आहेत त्यांना प्रमाणपत्र पण ते देणार आहेत, जे ज्यांचा सहभाग आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मी सांगायचं विसरले की युनिकोड फॉन्टमध्येच लिहायचं आहे. युनिकोड फॉन्टमध्ये कसा लिहितात त्याचा ऑलरेडी आपला व्हिडिओ पब्लिश आहे, किंवा तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा, तिथे बघा मराठीत टायपिंग कसे करावे, त्याच्यात एक चार पाच व्हिडिओ आहेत. सो तुम्हाला मराठीत टाईप करायला प्रॉब्लेम होणार नाही. युनिकोड फॉन्टमध्ये पण तुम्ही टाईप करू शकता. तो व्हिडिओ जरूर बघा. मी ह्याच्यामध्ये पण टाकते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक, त्याच्यात पाठवायचं आहे. आणि पंधरा February. So all the best. निकाल लागला वर माझ्यापर्यंत पोहोचला तर जरूर मी पब्लिश करील. समजा तुम्ही जिंकला आणि तुम्हाला निकाल कळला तरी मला कळ कळवा, म्हणजे सगळ्यांनाच एकत्रच माहिती होईल. ऑल the best. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी पब्लिश करणार आहे. लाईक, सबस्क्राईब जरूर करा, त्यांनी मला खूप मोटिवेशन मिळतं. Thank you.